कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात भरणे नाका येथे बिसू हॉटेलमध्ये पंधरा नोव्हेंबर रोजी एका विशेष स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. अमेरिकेतून परतलेले खेडमधील एक अनुभवी समाजसेवक, स्कॉट रिपोर्टरचे मालक आणि भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा रत्नागिरी उत्तर जिल्हा प्रभारी अकी खतीब यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त हे गेट टुगेदर आयोजित केले होते. या कार्यक्रमाला राजकीय, सामाजिक आणि उद्योजक क्षेत्रातील अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. कोकण आणि मुंबईतील प्रसिद्ध उद्योजक रशादभाई मुजावर यांनी विशेष अतिथी म्हणून हजेरी लावली. भाजपचे माजी आमदार विनय नातू, जिल्हा संयोजक वैभव खेडेकर आणि जिल्हाध्यक्ष सतीश मोरे यांची उपस्थिती लक्षणीय होती. या सोहळ्यात काँग्रेसचे गौस खतीब यांनी देखील उपस्थिती लावली. पेड, महाड, चिपळूण आणि दापोली येथील अनेक उद्योजक तसेच विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी या प्रसंगी उपस्थित होते. अकी खतीब यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमामुळे विविध विचारधारेच्या व्यक्तींना एकत्र येऊन संवाद साधण्याची अनोखी संधी मिळाली आहे.